आपण ज्या गोष्टीसाठी इथं जमलोय सगळे वारुळवाडीचे ग्रामस्थ, हे आपलं दुय्यम निबंधक कार्यालय जे स्थलांतर करायचा निर्णय घेतला होता जिल्हाधिकारी आणि दुय्यम निबंधक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ज्या वेळेची आपण वाट पाहत होतो, 4 दिवसापासून आपण अन्नाचा कणही आपले शशीभाऊ आणि नितीन भाऊ यांनी घेतला नाही, ज्या गोष्टीसाठी की ते स्थलांतर रोखलं जावं, स्थलांतर थांबवलं जावं, अशा स्वरूपाचा निर्णय जिल्हाधिकारी आणि दुय्यम निबंधक कार्यालयाने घेतलेला आहे. आपल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी मी सूचित करतो की जो गावच्या अस्मितेचा लढा आपण उभारला, या कार्यालयाचं जे वैभव, कार्यालयाच्या गावाच्या अस्मितेचा लढा जो उभारला तो आपला लढा यशस्वी झालेला आहे. या दुय्यम निबंधक कार्यालयासाठी शासनाने आपल्याकडं जी जागा आता दुय्यम निबंधक कार्यालयाची आहे त्या आहे त्याच जागेवर कार्यालय नव्याने उभं राहणार आहे आणि त्यासाठी अजितदादा पवार महाराष्ट्राचे अर्थमंत्री यांनी 50 लाख रुपयांचा तात्काळ निधी देण्याची शब्द हा दिलेला आहे. परंतु ही सगळी प्रक्रिया घडत असताना हे कार्यालय तात्पुरत्या स्वरूपामध्ये कुठं कार्यरत राहील, तर हे कार्यालय आपल्या नारायणगाव वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात येणार आहे. यासाठीचा सुद्धा स्पष्ट निर्देश देणारा आदेश जिल्हाधिकारी पुणे यांनी पारित केलेला आहे. हे देखील या ठिकाणी सगळ्यांना नम्रपणे सांगतो. त्या कार्यालयाला लागणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत, त्या ठिकाणी लागणारं फर्निचर असू, त्या ठिकाणी लागणाऱ्या खुर्च्या असू, कपाटा असू, वृद्ध अपंग व्यक्तींना जाण्यासाठी रॅम्प असू, लिफ्ट असू, या सगळ्या सुविधा वारुळवाडी ग्रामपंचायत या कार्यालयासाठी उपलब्ध करून देणार आहे. याही पुढे जाऊन या कार्यालयाला त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देत असताना एकही रुपया घेतला जाणार नाही. 0 रुपयामध्ये विनामूल्य ते कार्यालयासाठी ग्रामस्थांतर्फे तब्बल 3000 स्क्वेअर फुटाची जागा उपलब्ध करून आपण देणार आहोत. खरं तर शासकीय कार्यालय हे शासकीय जागेतच झालं पाहिजे, शासकीय जागा जर उपलब्धच नसेल, विशेष करून शहराच्या ठिकाणी, तर ते कार्यालय खाजगी जागेमध्ये घेतलं जातं. परंतु आपल्याकडे जवळपास 2.5-3 एकर पेक्षा जास्त गायरान जागा उपलब्ध आहे वारुळवाडी क्षेत्रामध्ये. त्यामुळे शासनाचा स्पष्ट GR आहे, अधिसूचना आहे, शासकीय कार्यालय हे शासनाच्या जागेतच झालं पाहिजे. या GRच्या आधारे आदरणीय मंत्री महोदय बावनकुळे साहेब आणि इतर अधिकाऱ्यांनी जे काही आपल्याला सहकार्य केलं या कार्यालयाच्या संपूर्ण आंदोलनात, त्याबद्दल सर्व आंदोलनकर्त्यांना ही माहिती देतो की शासकीय कार्यालय हे प्रथमतः आपल्या ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये जे जाणार आहे ते शासकीय जागेत जाणार आहे. त्यामुळे आपल्याला हा निर्णय शासनाला घ्यावा लागला, हा अधिकाऱ्यांना घ्यावा लागला. या संपूर्ण आंदोलनाचा जो पाया राहिलेला आहे तो आपल्या गावातले सगळे ग्रामस्थ, छोटे असू, मोठे असू, वृद्ध असू, महिला असू, या सगळ्यांनी एकत्र येऊन जो लढा उभारलाय त्या लढ्याचा हा विजय झालेला आहे. या संपूर्ण लढ्यामध्ये अनेक ज्ञात आणि अज्ञात व्यक्तींनी आपल्याला मदत केलेली आहे, पण काही नावं ही घेतलीच पाहिजे या लढ्यामध्ये मदत करणाऱ्यांची. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचं विशेष करून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की ज्यांनी तात्काळ या कार्यालयासाठी 50 लाख रुपये उपलब्ध करून देण्याचा शब्द दिलेला आहे त्या जागेवर. दुसऱ्यांदा आभार मानतो ते महाराष्ट्राचे महसूल मंत्री, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं, की ज्यांनी या प्रश्नामध्ये अतिशय आत्मीयतेने लक्ष घालून हा प्रश्न लोकांच्या दृष्टीने सोयीचा, सुविधापूर्ण कसा होईल आणि गावाच्या बाजूने कशा पद्धतीने निर्णय घेता येईल असा निर्णय घेण्याचे सुतोवाच आणि निर्देश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना अत्यंत स्पष्ट शब्दात दिले. त्यांचाही समस्त ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, सुनील शेळके साहेब, IGR साहेब असतील, बिनावडे साहेब, DIG असतील, JDR साहेब असतील आणि विशेष करून या कार्यालयाच्या दुय्यम निबंधक कार्यालयाचे ज्या प्रभारी अधिकारी आहेत बाकळे मॅडम यांनी आम्हाला अत्यंत या आंदोलनकर्त्यांमध्ये जो समन्वय ठेवला त्यांचे आभार आम्ही सर्व आंदोलनकर्त्यांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने विशेष करून मानतो.
हे आंदोलन केवळ स्थगित होतंय हे लक्षात घ्यावं प्रशासनाने. हे आंदोलन केवळ स्थगित होतंय, हे थांबत नाहीये, हे थांबणारही नाहीये. ज्या क्षणी सदरील कार्यालयाचा कारभार ग्रामपंचायत वारुवाडीच्या नवीन इमारतीमध्ये चालू होईल त्यावेळेस या आंदोलनाची समाप्ती होईल, या आंदोलनाची समाप्ती होईल. हे सर्व प्रशासकीय अधिकारी असू, ग्रामस्थ असू, या सर्वांना याबाबत मी स्पष्ट करू इच्छितो. या आंदोलनाच्या दरम्यान अनेक आरोप झाले, प्रत्यारोप झाले. कुणाचा शब्द जास्त झाला असेल, कुणाचा शब्द छोटा झाला असेल, परंतु आंदोलनाचा अंत हा चांगला झालेला आहे. आमच्या ग्रामस्थांचा कुठल्याही लोकप्रतिनिधीवर, कुठल्याही अधिकाऱ्यावर, कुठल्याही व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचा रोष नाही. या आंदोलनात मदत केलेल्या ज्ञात आणि अज्ञात सगळ्याच व्यक्तींचे आम्ही आभार मानतो. ज्यांच्याकडून कमी जास्त झाला असेल त्यांच्याबाबत देखील आम्ही ही स्पष्ट भूमिका या ठिकाणी सांगतो की कुणाबद्दलही आम्हाला रोष नाही. सर्वांनीच आम्हाला सहकार्याची भूमिका या अगोदरही घेतली होती, या प्रक्रियेदरम्यान देखील घेतली आणि भविष्य काळात अधिक जास्त पद्धतीने सहकार्य सर्वच लोकप्रतिनिधींकडून आणि अधिकाऱ्यांकडून होईल ही अपेक्षा सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी व्यक्त करतो. सदरील कार्यालय ग्रामपंचायत वारुवाडीत स्थलांतर करण्याचे स्पष्ट आदेश देण्यासाठी पाकळे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पाकळे मॅडम बरोबर आपल्या पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी या ठिकाणी शेलार साहेब आलेले आहेत आणि गर्जे मॅडम देखील या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व अधिकाऱ्यांच्या वतीने आता उपोषण स्थगित करण्याची प्रक्रिया ग्रामस्थांच्या वतीने पार पाडली जावी. या अगोदर ग्रामस्थांच्या वतीने मी सरपंच विनायक भुजबळ यांना विनंती करतो की आपण.